नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 30 मोठ्या घोषणा, आजपासून सर्वांना खुशखबर. 9 डिसेंबर मंगळवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. नागपूरमध्ये सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला विरोधकांनी सरकारच्या पारंपरिक चहा पार्टीला बहिष्कार दिला. विरोधकांचा आरोप आहे की सरकारने विरोधी पक्षनेतेपद रिक्त ठेवून लोकशाहीचा अपमान केला आहे. तसेच शेतकरी प्रश्न, महागाई आणि भ्रष्टाचार यासारख्या गंभीर मुद्द्यांकडे सरकारने दुर्लक्ष केले असल्याचं विरोधकांचं म्हणणं आहे. त्यामुळे अधिवेशनाच्या सुरुवातीपासूनच वातावरण तापले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी विरोधकांनी विधानभवनाच्या पायऱ्यांवर उतरून जोरदार आंदोलन केले. शेतकऱ्यांना कर्जमाफी, कापसाला योग्य भाव आणि नुकसानग्रस्तांना भरपाई मिळावी या मागण्यांसाठी त्यांनी सरकारविरोधात घोषणाबाजी केली. यावर्षीच्या खरीप हंगामात झालेल्या नुकसानीचा योग्य मोबदला न मिळाल्यास राज्यभरात आंदोलन उभे राहील असा इशाराही देण्यात आला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. यंदाच्या अधिवेशनात पहिल्यांदाच विरोधी पक्षनेतेपद रिक्त राहिले आहे. या निर्णयावर विरोधकांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. त्यांचा आरोप आहे की सरकारने लोकशाही प्रक्रियेचा अपमान केला आहे. या मुद्द्यावर विधानसभेत चांगलीच चर्चा रंगली असून दोन्ही पक्ष आमनेसामने आले आहेत. विरोधकांनी सरकारकडून हा प्रश्न तातडीने सोडवण्याची मागणी केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. या वर्षीचं हिवाळी अधिवेशन फक्त 7 दिवसांचं ठेवण्यात आलं आहे. विरोधकांनी या निर्णयावर नाराजी व्यक्त केली आहे. त्यांच्या मते इतक्या कमी कालावधीत शेतकरी प्रश्न, आरक्षण, बेरोजगारी आणि सामाजिक योजना यासारख्या महत्त्वाच्या विषयावर सखोल चर्चा होऊ शकणार नाही. त्यामुळे सरकारने अधिवेशनाचा कालावधी वाढवावा अशी मागणी करण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. अधिवेशन सुरू होताच नागपूरमध्ये विविध संघटनांकडून मोर्चे आणि आंदोलनं सुरू झाली आहेत. शेतकरी, शिक्षक, दिव्यांग आणि पुनर्वसन मागणारे अनेक गट आपापल्या मागण्यांसाठी रस्त्यावर उतरले आहेत. नागपूरमध्ये या आंदोलनामुळे वाहतूक कोंडी झाली असून पोलिसांकडून कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. अधिवेशनादरम्यान सत्ताधारी पक्षातील काही नेत्यांमध्ये संवाद आणि भेटीगाठी वाढल्या आहेत. त्यामुळे राज्यात काही नवीन राजकीय समीकरणं तयार होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या भेटीगाठीमुळे पुढील काळात सत्ताधारी पक्षात बदल होऊ शकतात, असा राजकीय तज्ज्ञांचा अंदाज आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. हिवाळी अधिवेशनात लाडकी बहीण योजनेवरही चर्चा रंगली. काही सदस्यांनी योजनेतील अडचणीबद्दल प्रश्न उपस्थित केले तर सरकारकडून संयम बाळगण्याचं आवाहन करण्यात आलं. सरकारचं म्हणणं आहे की योजना चांगल्या उद्देशाने राबवली जात आहे आणि तिचा राजकीय वापर न करता प्रत्यक्ष लाभ बहिणींना मिळावा यावर लक्ष केंद्रित केलं गेलं पाहिजे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्रात थंडीचा कहर वाढला. राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये तापमान घसरत असून अनेक ठिकाणी 10 ते 12 अंशाच्या खाली गेले आहे. नागपूर, पुणे, नाशिक, औरंगाबादमध्ये गारठा वाढला असून शाळकरी विद्यार्थ्यांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांना थंडीचा त्रास जाणवतो आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. PM किसान योजनेचा 17वा हप्ता लवकरच. केंद्र सरकारकडून डिसेंबर अखेरपर्यंत PM किसान योजनेचा पुढील हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. पात्र शेतकऱ्यांनी eKYC आणि आधार पडताळणी पूर्ण करणे आवश्यक आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. लाडकी बहीण योजनेचा दुसरा टप्पा जानेवारीत. महाराष्ट्र शासन लाडकी बहीण योजनेचा दुसरा टप्पा सुरू करणार आहे. जानेवारीत पात्र महिलांच्या खात्यात 1200 रुपयांचा लाभ जमा होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. अंत्योदय कार्ड धारकांसाठी 20 किलो मोफत धान्य. नववर्षाच्या स्वागतासाठी राज्य सरकारने मोठी घोषणा केली आहे. अंत्योदय कार्ड धारकांना डिसेंबर अखेरपासून 20 किलो मोफत धान्य वितरण होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. प्रवाशांना टोल सूट, नवीन नियम लागू. टोल प्लाझापासून 20 किमी अंतरावर राहणाऱ्यांना टोलमाफीचा लाभ मिळणार आहे. हा नियम या आठवड्यापासून अंमलात येणार असून नागरिकांना घराच्या पत्त्याचा पुरावा सादर करावा लागेल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. वीज ग्राहकांसाठी दिलासा योजना. राज्य सरकार वीज ग्राहकांना वेळेवर बिल भरल्यास 5% सूट देण्याची नवी योजना आखण्याच्या तयारीत आहे. घरगुती ग्राहकांना सबसिडी वाढविण्यावरही चर्चा सुरू आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. गॅरेज आणि टायर सेंटरसाठी परवाना बंधनकारक. राज्य सरकारने सर्व गॅरेज, टायर आणि सर्व्हिसिंग सेंटरसाठी नवा परवाना नियम लागू केला आहे. 31 डिसेंबरपर्यंत नोंदणी करणे अनिवार्य असून नंतर दंडात्मक कारवाई होणार आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती अर्जाची अंतिम तारीख जवळ. शासकीय शिष्यवृत्ती योजनांसाठी 15 डिसेंबर ही अंतिम तारीख आहे. विद्यार्थी आणि पालकांनी अर्ज ऑनलाईन सादर करण्याचं आवाहन शिक्षण विभागाने केले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. कांद्याच्या दरात वाढ, शेतकऱ्यांना दिलासा. लासलगाव मार्केटमध्ये कांद्याचा दर प्रति क्विंटल 2500 रुपयांवर पोहोचला आहे. मागील काही आठवड्यांपासून दरात सातत्याने वाढ होत आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्य सरकारकडून विकास योजना डिजिटलीकरण. महाराष्ट्र शासनाने गेल्या 70 वर्षातील शासन निर्णय आणि विकास काम डिजिटलीकरण करण्याचा निर्णय घेतला आहे. लोकांना ही माहिती ऑनलाईन पाहता येणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महिला व सामाजिक कल्याणासाठी मोठी तरतूद. राज्याच्या आगामी अर्थसंकल्पात महिला, शेतकरी आणि सामाजिक योजनांसाठी तब्बल 75,000 कोटींचा निधी राखीव ठेवण्यात आला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. कोल्हापुरात सीमावादावरून आंदोलन. कोल्हापुरात कर्नाटक सरकारविरोधात आंदोलन झाले असून काही बससेवा बंद ठेवण्यात आल्या आहेत. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पेट्रोल डिझेल दर स्थिर, गॅस सिलेंडरमध्ये थोडी घसरण. देशातील इंधन दर आज स्थिर आहेत. घरगुती गॅस सिलेंडरच्या दरात 10 रुपयांची घट झाली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. बँक कर्मचाऱ्यांचा संपाचा इशारा. बँक संघटनांनी पगारवाढ आणि इतर मागण्यांसाठी डिसेंबर अखेरीपासून संप पुकारण्याची शक्यता वर्तवली आहे. ग्राहकांनी बँक व्यवहार आधी पूर्ण करण्याचं आवाहन केलं आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. केंद्र सरकारकडून वृद्धांसाठी नवीन आरोग्य योजना. 70 वर्षावरील नागरिकांसाठी मोफत आरोग्य तपासणी आणि औषध पुरवठा योजना सुरू करण्याचा विचार केंद्र सरकार करत आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. पीक विमा हप्त्याबाबत शेतकऱ्यांची मागणी. राज्यातील शेतकऱ्यांनी पीक विम्याचा हप्ता कमी करण्याची आणि भरपाई लवकर देण्याची मागणी सरकारकडे केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पुण्यात पाणी कपातीचा निर्णय. पाणी पुरवठा विभागाने दुरुस्तीच्या कामामुळे पुणे शहरात 2 दिवस पाणी कपात करण्याचा निर्णय घेतला आहे. नागरिकांना पाणी साठवून ठेवण्याचं आवाहन.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, नागपूर मेट्रोच्या दुसऱ्या टप्प्याला मंजुरी. नागपूर मेट्रोचा दुसरा टप्पा केंद्र सरकारकडून मंजूर झाला आहे. नव्या मार्गामुळे शहरातील वाहतूक सुलभ होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. एसटी कर्मचाऱ्यांसाठी पगारवाढीचा विचार. राज्य परिवहन खात्याने एसटी कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीबाबतचा प्रस्ताव तयार केला आहे. निर्णय या महिन्यात घेतला जाणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, विद्यार्थ्यांसाठी रोजगार मेळावा. राज्यातील विविध जिल्ह्यात डिसेंबर महिन्यात रोजगार मेळाव्याचे आयोजन केले जाणार आहे. पदवीधर आणि डिप्लोमा धारकांसाठी ही चांगली संधी ठरणार आहे. ह्या होत्या आताच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या 30 ब्रेकिंगन्यूज. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.